गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी कार्यात्मक व्याकरणातला विरामचिन्हे हा घटक पाहणार आहोत. विरामचिन्ह म्हणजे काय आपण आधी ते समजून घेऊ. तुम्ही व्हिडिओ झूम करूनही बघू शकता, समोर जे दिसतंय तुम्हाला तुम्हाला झूम करून अक्षरं मोठी करून वाचता येईल. ठीक आहे. विराम म्हणजे विश्रांती, विश्रांती घेणे किंवा थांबणे. आपण बोलताना मध्ये थांबतो, वाचताना सुद्धा वाक्य कुठे संपलं हे पाहताना किंवा प्रश्न कुठे आहे हे पाहताना उद्गार कोणता आहे, वाक्य कुठे थांबावे, किती थांबावे हे कळले पाहिजेत. हे समजण्यासाठी जी चिन्ह वापरतात त्यांना विरामचिन्हे म्हणतात. म्हणजे काय, थांबण्यासाठी वापरले ते चिन्ह, थांबणे. त्यानंतर प्रश्न विचारणे यासाठी वापरलं ते चिन्ह. मग ही अशी जी चिन्ह होती ही जेव्हा लिपिबद्ध झाली ना, लिपिबद्ध म्हणजे काय, माणसाने भाषा विकसित केली. भाषा हे एकमेकांमध्ये वापरण्याचं संवादाचं माध्यम आहे. माणूस एकमेकाला बोलू लागला, त्यानंतर त्याने ती भाषा अक्षरबद्ध केली, म्हणजेच त्याने अक्षर वापरायला सुरुवात केली. परंतु त्याला आपण काय बोलतो, पुढच्याला त्याचा अर्थबोध होण्यासाठी थांबावं लागायचं, त्याला प्रश्न विचारावा लागायचा, उद्गार द्याय द्यावा लागायचे, त्याला अवतरण चिन्ह, या अशा वेगवेगळ्या चिन्हांची गरज भासायला लागली. आणि मग त्यासाठी जी चिन्ह वापरली गेली तीच आपण आज समजून घेणार आहोत. ठीक आहे. हा घटक दोन भागात होईल, याचे अर्धे आपण एका भागात समजून घेणार आहोत, त्यावरचे प्रश्न समजून घेऊ आणि पुन्हा दुसरा भाग होईल. ठीक आहे. चला आपण पहिलं चिन्ह बघू. तर पहिलं चिन्ह आहे आपल्या समोरचं पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे काय? पूर्णविराम म्हणजेच विश्रांतीसाठी थांबणे किंवा पॉज घेणे. बघा यामध्ये काय सांगितलंय बघा, चिन्ह अशा स्वरूपात वापरलं जातं पूर्णविराम. तुम्ही पहिलीपासून शिकत आलात त्यामुळे तुम्हाला हे चिन्ह माहिती असेल. याला बऱ्याच वेळा आपण इंग्लिशमधून फुल स्टॉप असेही म्हणतो. फुल स्टॉप म्हणजे थांबणे. ठीक आहे. मग आता आपण बघा, वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरले जाते. ठीक आहे. पूर्णविराम केव्हा वापरतात? जेव्हा वाक्य संपले तेव्हा. मग आता याच्यामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे इथे, मी शाळेत जातो. ठीक आहे. बघा आता मी उदाहरण लिहितो, मी शाळेत जातो, शाळेत जातो. आता हे जे वाक्य आपण लिहिलं मी शाळेत जातो, या वाक्यात शेवटी थांबायचं आहे, इथं विश्रांती घ्यायची आहे, म्हणून इथं जो चिन्ह दिलं जातं थोडं मोठं काढतो, याला पूर्णविराम म्हणतात. ठीक आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा I like my school, मला माझी शाळा आवडते, असं जर आपण म्हटलं आवडते, मग एक विधानार्थी वाक्य झालं आणि तिथं शेवटी थांबायचं, त्यावेळी वापरला जाईल तो फुल स्टॉप. आलंय लक्षात? ठीक आहे. चला पुढचं बघू, अर्धविराम. अर्धविराम म्हणजे काय?
पुढचं जे चिन्ह आहे ते आहे अर्धविराम. अर्धविराम म्हणजेच काही प्रमाणात घेतलेली विश्रांती असंही आपल्याला म्हणता येईल. मग चिन्ह कसं वापरलं जातंय? अवतरण बघा मी दाखवतो. वरती पूर्णविरामासारखं आहे आणि खाली कॉमा आहे. आलंय लक्षात? हे झालं अर्धविरामाचं चिन्ह. मग हे असं का वापरलं जातं? तर दोन छोटी वाक्ये दोन छोटी वाक्ये जेव्हा उभयान्वयी अव्ययाने जोडायची असतात, दोन छोटी वाक्य जेव्हा उभयान्वयी अव्ययाने, पुढे ते आपल्याला लक्षात येईल, तुम्ही वापरानंतरही तुम्हाला ते समजेल, उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात, अव्ययांनी जोडतात तेव्हा वापरलं जातं. अव्ययांनी जेव्हा जोडली जातात ना तेव्हा हे चिन्ह वापरतात. मग आता आपण ते बघू. ठीक आहे, त्याचं उदाहरण बघू. उदाहरण बघा, इथे तुम्ही झूम करूनही स्क्रीन बघू शकता. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. तुमच्या समोर ते वाक्य मी लिहिलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, बघा आता काय वाक्य आहे, गड आला पण सिंह गेला. वाचून बघा, गड आला पण सिंह गेला. मग ह्या ठिकाणी जो आहे इथं अर्धविराम वापरलेला आहे. आलंय लक्षात? म्हणजे इथं दोन होते आणि याच्यामधला जोडला जाणारा हे काय होतं, उभयान्वयी अव्यय पण हा होता. ठीक आहे, गड आला पण सिंह गेला म्हणजे या ठिकाणी आपण इथं जे वापरलंय याला म्हटलं जातं अर्धविराम. आणि वाक्य संपल्यानंतर शेवटी अर्थातच वापरलं गेलंय पूर्णविराम. येतंय लक्षात? ओके. <clears throat> आधी आपण बघितलंय बघा पूर्णविराम जो फुल स्टॉप असतो, आता अर्धविराम बघितला आणि आता आपण तिसरा पाहणार आहोत अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे काय, तर इथे वाक्य संपलेलं असतं परंतु त्याला काही जोड द्यायचा असतो. बघा अपूर्णविराम कसा लिहिला जातो तो आधी दाखवतो, चिन्ह कसं वापरलं जातं. दोन टिंब आहेत एका खाली एक दिलेले. मग आता हे कधी वापरलं जातं, वाक्याच्या शेवटी, वाक्याच्या शेवटी शेवटी तपशील द्यायचा असेल तर पुढं काही तपशील आपल्याला द्यायचा आहे. हे वाक्य संपलंय पण याच्या पुढचा तपशील मात्र आपल्याला द्यायचा आहे. द्यायचा असल्यास तिथं काय वापरतात, अपूर्णविराम. मग आता याचं वाक्य तुम्ही इथं झूम करूनही बघू शकता. ठीक आहे, बघा पुढील उदाहरणे सोडवा हे वाक्य आहे.
मी तुमच्यासमोर ते उदाहरण लिहिलेलं आहे. बघा, इथलं जे उदाहरण आहे मी ते थोडं मोठ्या ह्याच्यात लिहिलं आहे. पुढील उदाहरणे सोडवा, म्हणजे हे वाक्य संपलंय परंतु त्याला पुढे तपशील जोडायचा आहे. तो तपशील जोडायचा म्हणून अपूर्ण विराम वापरला जाईल. काय वापरलं जाईल? अपूर्ण विराम. मग याच्या खाली काय दिली जातील? काही उदाहरणं दिली जातील. समजा सात अधिक पाच असेल किंवा नऊ अधिक पाच असेल किंवा बारा अधिक तेरा असेल. म्हणजे अशा गोष्टी ज्यावेळी जोडायच्या असतील त्यावेळी हे जे चिन्ह इथं वापरले गेले ना, पुढील उदाहरणे सोडवा, हे चिन्ह आहे अपूर्ण विरामाचे. आलंय लक्षात? दुसरं एखादं असेल, खालील वाक्य वाचा. मग तिथे वाक्य तुम्हाला वाचायचे, क्रिया तुम्हाला करायची, म्हणून तिथे काय वापरलं जाईल? अपूर्ण विराम. समजतंय? ओके. आपण पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्ण विराम बघितला. आता आपण पुढचा पाहणार आहोत स्वल्पविराम. स्वल्पविराम हा तुम्ही आत्तापर्यंत कुठली पुस्तकं वाच वापरली असतील शाळेची, अभ्यासाची, त्यामध्ये तुम्हाला कॉमनली यूज केलेला दिसतो. स्वल्पविराम हे चिन्ह अशा प्रकारे वापरलं जातं. स्वल्प म्हणजे काय हो? स्वतः घ्यायचा थांबा. म्हणजे काय? एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास त्यामध्ये आपण प्रत्येकाला वेगळेपणा देऊन थांबायचा आहे. हाक मारून सांगताना, आपण एखाद्याशी बोलत असताना किंवा संबोधन वापरत असताना आपण एखाद्याला म्हणतो राम इकडे ये, त्यावेळी राम, श्याम, गणेश, मग अशी तीन नावं घ्यायची असतील तर समजा मला जर सलग नावं घ्यायची असतील राम, श्याम, गणेश, तर मी काय करणार? कॉमा देणार. ठीक आहे. बोलताना आहे, बोलताना कॉमा देण्याची गरज नाही, कारण मी तो पॉज घेतोय. पण ज्यावेळी लिखाण करेल, लिहिताना मात्र मला पॉज घ्यावा लागेल. मग त्यावेळी मी स्वल्पविराम देणार. हा ही घेतलेली स्वतः घेतलेली विश्रांती, स्वल्पविराम. आलंय लक्षात? स्वतः घेतलेली विश्रांती. आता तुमच्यासमोर उदाहरणांमधलं पहिलं वाक्य मी खाली लिहिलेलं आहे स्क्रीनवर. ठीक आहे, चला आपण वाचू. आंबा, पेरू, मोसंबी, मोसंबी ही महत्त्वाची फळे आहेत. महत्त्वाची फळे आहेत. आलंय लक्षात? बघा, आता मी इथं कुठलंही चिन्ह वापरलेलं नव्हतं, शेवटी फक्त पूर्णविराम दिलाय, फुल स्टॉप. पण मला आता इथं प्रत्येक हे सजातीची फळं आहेत, एकाच जातीची फळं आहेत. मग मी इथं काय करणार? मला इथं त्यांना वेगवेगळं करायचं असल्यामुळे मी इथं आंबा झाल्यानंतर स्वल्पविराम देणार, पेरू झाल्यानंतर स्वल्पविराम देणार आणि मोसंबी तर स्वतंत्र आहे, त्यानंतर काही यादीतलं फळ नाही. समजलं? म्हणजे या दोन ठिकाणी मी अशा प्रकारे चिन्ह वापरणार. पुढचं बघा, आता दुसरं उदाहरण पाहू. राम पेन दे, राम पेन दे.
पुढे स्क्रीनवर आता तुम्हाला दोन उदाहरणं दिसतील. बघा, पहिलं उदाहरण आहे दुसऱ्या ह्याच्यातलं, राम पेन दे. आता मी म्हणतोय काय, बघा मी एखाद्याला आवाज देताना काय बोलणार, राम, आणि काही काळाकरता मला थांबावं लागेल. मी असं म्हणेल का राम पेन दे, राम वही दे, राम, असं नाही. मग राम कॉमा पेन दे, राम पेन दे, आलंय लक्षात? आणि इथं पूर्णविराम, वाक्य संपलं की. परीक्षेमध्ये तुम्हाला अशाच प्रकारचं उदाहरण दिलं जाईल आणि त्यात सांगितलं जाईल याच्यामध्ये योग्य चिन्ह कोणती वापरतात, खालीलपैकी कोणतं चिन्ह वापराल, आणि पर्यायामध्ये तुम्हाला चार चिन्ह दिली जातील, एक दोन तीन चार. मग आता इथं जर त्याने पूर्णविराम आधीच दिलेला असेल तर तो तुम्हाला वापरायची गरज नाही. मग कॉमा असेल, मग त्याच्यानंतर तुमचा अर्धविराम असेल किंवा मग तुमचा अप अपूर्णविराम असेल किंवा अर्धविराम असेल तर इथं राम पेन दे हा संवाद आहे, यात हाक मारलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे चिन्ह वापरावं लागेल. समजतंय? ओके, पुढचं बघू. त्याला वाटले की आपण जावे. आता बघा इथं पॉज कुठे घेणार, वाचून बघा तुम्ही. त्याला वाटले, बरोबर, त्याला वाटले की आपण जावे, मग इथं झाला पूर्णविराम आणि इथं मध्ये आला स्वल्पविराम. समजलंय? येतंय लक्षात? स्वल्पविराम हा बऱ्याच अंशी तुम्ही आता याच्यानंतरही कुठलंही वाचन कराल, सुट्टीचा कालावधी असेल, मस्त अवांतर पुस्तक वाचत असाल तर त्यात तुम्हाला ही चिन्ह सगळी दिसतील. आपण आता पुढचं चिन्ह पाहणार आहोत, प्रश्नचिन्ह. हे या चिन्हाची बऱ्याच विद्यार्थ्यांना कल्पना आहे, नसेल तर आपण समजावून घेऊ. बघा, वाक्यात प्रश्न विचारला जात असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. काय आहे? वाक्यात जर प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरलं जातं. हे चिन्ह कोणतं? प्रश्नचिन्ह. कसं दिलं जातं? बरेच विद्यार्थी काढताना चुकतात. अशा प्रकारे गोल करून खाली टिंब दिल्यास अशा प्रकारे येते लक्षात. असं फिरून खाली आणलं आणि त्याला टिंब दिलं, प्रश्नचिन्ह. ठीक आहे, चला बघा, वाक्यात जर प्रश्न असेल तर आता मी एक प्रश्न विचारतो, तुम्हाला घटक समजला का? काय प्रश्न विचारलाय? तुम्हाला घटक समजला का? मग यात काय झाला? प्रश्न, म्हणून शेवटी मी काय वापरणार? प्रश्नचिन्ह. आलंय लक्षात? तुम्हाला घटक समजला का असं म्हणताना मी प्रश्नचिन्ह वापरणार. ठीक आहे, मग आता आपल्याला उदाहरण काय दिलंय ते आपण बघू. उदाहरण असं आहे, तुझे तुझे नाव काय? ठीक आहे, तुझे नाव काय आहे? तुझे नाव काय आहे? आता इथं मी पूर्णविराम दिला तर चूक होईल, कारण याच्यामध्ये काय असा शब्द आहे जिथे काय, कधी, कुठे, केव्हा असे प्रश्न निर्माण करणारे शब्द वापरले जातात, त्याच्यावरून ओळखायचा हा प्रश्न आहे. ठीक आहे. कधी कधी तसं नसतं तरी पण आपल्याला ओळखता यायला हवं. मग इथं आपण प्रश्नचिन्ह वापरणार. समजलंय? तुझे नाव काय आहे यात आपण प्रश्नचिन्ह वापरणार. ठीक आहे, ओके. तुमच्या समोर <clears throat> स्क्रीनवर एक वाक्य आहे, वाचून बघा. तुम्हाला गंमत तुम्हाला गंमत सांगू का? मी आधी काय सांगितलं होतं? जेव्हा काय, कुठे, कधी, केव्हा, कसा, क-, कोणी अशा प्रकारचे प्रश्नार्थक शब्द असतील तेव्हा समजून घ्यायचे हे वाक्य प्रश्नार्थक आहे आणि मग त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचे. आलंय लक्षात? तुम्हाला गंमत सांगू का? आपण उत्तर होकारार्थी देऊ किंवा नकारार्थी, हो किंवा नाही, तो पुढचा भाग, परंतु चिन्ह कोणतं वापरायचंय? प्रश्नचिन्ह. ठीक आहे, आलंय लक्षात? ओके. पुढचं आपल्याला उद्गारवाचक चिन्ह बघायचं आहे. पण तत्पूर्वी मी विद्यार्थ्यांना काय सांगतो बघा, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आधी सबस्क्राईब करायला हवं, कारण आपल्याला लाईव्ह लेक्चर्स घेताना तुम्हाला अडचण येणार नाही किंवा पुढे आपण जी प्रायव्हेट लिंक देऊ त्यावेळीही तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला त्याची मदत होईल. आणि आधी त्याला लाईक करा घटकाला समजल्यानंतर आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ठीक आहे, चला आपण पुढचं उदाहरण बघू. उदाहरण आहे उद्गारवाचक चिन्ह. काय दिलेलं आहे बघा, पुढचं जे चिन्ह आपल्याला बघायचं आहे ते आहे उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, उद्गारवाचक चिन्ह. मग आता यात असं काय आहे उद्गारवाचक चिन्हामध्ये, ह्या चिन्हामध्ये काय आहे ते आपण समजून घेऊ. ठीक आहे, बरं चिन्ह कसं दिलं जातं ते दाखवतो. अशा प्रकारे सरळ रेष मारून त्याच्या खाली एक टिंब दिला जातो. हे झालं उद्गारवाचक चिन्ह. बघा याच्या मागचं कारण काय आहे, मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. मनातील भावना. मग सांगा बरं, किती सुंदर फूल आहे किंवा किती सुंदर आहे हे फूल. मग अशा वेळी सुद्धा मनातली भावना तुम्हाला उत्स्फूर्तपणे सांगायची, आ हा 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 काय सुंदर वारा आला, किती छान वास आला. मग अशा भावना ज्यावेळी तुम्हाला सांगायच्या आहेत त्यावेळी तुम्ही काय वापरता, आ हा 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 असा शब्द वापरला की तुम्हाला त्याच्या पुढे उद्गारवाचक चिन्ह द्यावं लागेल. एखाद्या गोष्टीला तुम्ही दचकलात, बाप रे, तुम्ही दचकलात आणि म्हणालात बाप रे केवढा मोठा साप आहे, मग तिथं सुद्धा तुम्ही उद्गारवाचक चिन्ह देणार. मग वा वा असं जर म्हटलं, वा वा मस्त होता आजचा, आजचा खेळ खूप छान झाला, असं जर तुम्ही म्हटलं तर त्या वा वा नंतर तुम्ही उद्गारवाचक चिन्ह देणार. ठीक आहे, ओके.
तुमच्यासमोर स्क्रीनवर एक वाक्य लिहिलेलं आहे, चला वाचून बघा. <clears throat> अगं बाई कागद कुणी घेतले? कागद कुणी घेतले? आता इथं तुम्ही प्रश्नार्थक चिन्ह देणार, प्रश्नचिन्ह देणार की उद्गारवाचक? बघा, हीच गफलत होते मुलांची. इथं त्यांना वाटतं कुणी हा शब्द आला म्हणून इथं प्रश्नचिन्ह येईल, पण तसं नाही. काय होईल बघा, कुणी घेतलं. या वाक्यात इथं जर असं उद्गारवाचक चिन्ह दिलं, अगं बाई कुणी घेतले हे कागद, तर हे वाक्य चुकीचं आहे. ह्या वाक्यात उद्गारवाचक चिन्ह येणार नाही. इथं काय वापरलाय? प्रश्नार्थक शब्द. अगं बाई कागद कुणी घेतले. कुणी म्हणजे प्रश्नार्थक शब्द असल्यामुळे इथे उद्गारवाचक चिन्ह न वापरता प्रश्नार्थक चिन्ह किंवा प्रश्नचिन्हच वापरावं लागेल. समजलंय? कधी कधी चुकीचे चिन्ह वापरून तुम्हाला वाक्य दिली जातात आणि तुम्हाला असं वाटतं की इथं उद्गारवाचक चिन्ह लागेल, पण ते लागत नाही. समजलंय? हा प्रश्न चुकीच्या चिन्हांच्या वापराबद्दल होता. हं? ओके. तुमच्यासमोर स्क्रीनवरती दोन प्रश्न दिलेले आहेत, बघा वाचून. पहिला प्रश्न आहे उद्गार चिन्ह ओळखा. खाली चार चिन्ह दिलेले आहेत तुम्हाला खाली, आणि यातलं तुम्हाला उद्गार चिन्ह ओळखायचे. बघा बरं, हे उद्गारवाचक वाटतंय का? यस, हे बघा इथं दिलेलं आहे, स्क्रीनवर आहे म्हणून तुमच्या लक्षात येईल. हे उद्गार चिन्ह आहे. ठीक आहे, आपण पुढच्या पर्याय त्याबद्दल चर्चा करू. हे कोणतं चिन्ह आहे? हे प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर हे कोणतं आहे? दोन टिंब दिलेले आहेत, कोणतं आहे? अपूर्ण विराम आहे. आणि एक टिंब आणि एक कॉमा दिला आहे, अर्धविराम आहे. ठीक आहे, चला मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय होतं? उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, मग आता खालचा प्रश्न वाचून बघा. <clears throat> अपूर्ण विराम ओळखा. अपूर्ण विराम ओळखा. इथं काय आहे हो? काय आहे अपूर्ण विरामामध्ये? बघा, तुम्हाला स्क्रीनवर झूम करूनही वाचता येईल. एक टिंब आणि एक कॉमा, बरोबर? अपूर्ण विराम म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. मग हा काय आहे दोन टिंबांचा? हा आहे अर्धविराम, दोन नंबरचं चिन्ह आहे अर्धविराम. त्यानंतर हा पूर्णविराम, हा अर्धविराम आणि हा आहे स्वल्पविराम. समजलंय? <clears throat> चला, आपण विरामचिन्हातली सहा चिन्हे समजावून घेतलीत. आपल्याला आणखी तीन ते चार चिन्ह समजून घ्यायची आहेत, ती दुसऱ्या भागात बघू. सलग यासोबतच तो भाग बघितला तरी चांगली गोष्ट आहे. आपण विरामचिन्हे समजावून घेतलीत, आता आपण त्यावरची नमुना प्रश्न बघू. पहिला प्रश्न तुम्ही झूम करूनही वाचू शकता किंवा समजून घेऊ शकता.
प्रश्न मी वाचायला सुरुवात करतो, माझ्या आधी तुम्ही वाचून घ्या, त्याचे उत्तर सुचलं तिथं आहे ते पाहण्यापेक्षा तुम्ही तुमचं उत्तर काढा. ठीक आहे. पहिला प्रश्न आहे, पुढील वाक्यात पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्याल त्याचा पर्याय त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न वाचतोय, गौरी का रडत होती? गौरी का रडत होती? बघा इथं शब्द आलाय का. का याचा अर्थ हा शब्द प्रश्नार्थी आहे, म्हणून वाक्यात प्रश्नचिन्ह यायला हवं. मग आपण कोणतं चिन्ह वापरणार? प्रश्नचिन्ह. ओके, तुम्ही झूम करून बघू शकता. दुसरा प्रश्न वाचू, स्पष्टीकरणातही तेच आहे. सकाळी मी उठलो. सकाळी मी उठलो हे एक साधं सरळ विधानार्थी वाक्य आहे आणि ते अजूनही विरामचिन्हासाठी थांबलेलं आहे. म्हणजे काय, तिथं थांब्याची गरज आहे. मग थांब्याची गरज म्हणजेच आपल्याला तिथं पूर्णविराम द्यावा लागेल, फुल स्टॉप. तिथं काय द्यावं लागेल? फुल स्टॉप. दोनही पर्यायांमध्ये आपल्याला उत्तर लक्षात येते. ठीक आहे, ओके. चला <clears throat> पुढचा प्रश्न. आता आपण सराव संच बघू. सराव संचातील पहिला प्रश्न, पुढे दिलेल्या विरामचिन्हांच्या नावासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. बघा, अपूर्ण चिन्ह, पहिलं चिन्ह प्रश्नातलं काय आहे? अपूर्ण चिन्हासाठी कोणते चिन्ह द्याल? ठीक आहे, मग आता हे चिन्ह कोणतं आहे? झूम करून बघा. पूर्णविराम नाही, कोणतं आहे? प्रश्नचिन्ह. ठीक आहे, हे नाही. त्यानंतर हे कोणतं आहे? फुल स्टॉप नाही, आपल्याला अपूर्ण चिन्ह द्यायचं आहे. हा फुल स्टॉप आहे, नाही. त्यानंतर इथं दोन टिंब दिलेले आहेत. दोन टिंब म्हणजे काय? अपूर्ण चिन्ह. मग ते कशासाठी वापरतात? अपूर्ण चिन्ह हे जेव्हा वाक्याचा अधिक तपशील द्यायचा बाकी असतो त्यासाठी वापरलं जातं. म्हणजे आपला जो पर्याय आहे तो कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. आलंय लक्षात? आणि शेवटचं काय आहे? उद्गारवाचक चिन्ह, जेव्हा मनातील भावना व्यक्त करायच्या ते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. <clears throat> दुसरा प्रश्न, पुढील वाक्यात दिलेल्या याच्यानुसार उद्गार चिन्ह शोधायचं. आपल्याला उद्गार चिन्ह शोधायचं आहे. हे काय? एकेरी अवतरण चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? याच्यामध्ये वरतून एक असं स्वल्पविराम आणि हा असा आहे, याला एकेरी अवतरण चिन्ह म्हणतात. हे नाही, उद्गारवाचक चिन्ह शोधायचं आहे. यस, हे आहे उभी रेष आणि त्याच्या खाली एक टिंब. ठीक आहे, हा काय प्रश्नचिन्ह, म्हणजे आपल्या पर्याय क्रमांकाचं उत्तर आपलं दोन. ठीक आहे, इथं तुम्हाला दोन गोल रंगवायचा आहे. <clears throat> पुढे संकेत चिन्ह, सॉरी संयोग चिन्ह. संयोग चिन्ह कोणतं आहे? हा फुल स्टॉप आहे, हे नाही. त्यानंतर हे काय आपण बघितलं, अपूर्ण विराम, हा पण नाही. संयोग चिन्ह म्हणजे ही अशी आडवी असणारी रेघ, बरोबर. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. आणि हे काय, हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे. म्हणजेच अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या व्यक्तीचा संवाद सांगायचा असतो, वाक्य बोललेलं सांगायचं असतं, ते अशा दोन चिन्हात लिहिलं जातं. हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे. आले लक्षात? म्हणजे आपला जो पर्याय क्रमांकाचा होता तो किती होता? तीन नंबरचं वर्तुळ. ठीक आहे, तीन नंबरचं वर्तुळ. त्यानंतर आपल्याला इथं कोणतं रंगवलंय वरच्या ह्याच्यात? दोन नंबरचं वर्तुळ. आणि इथं यस तीन नंबरचं वर्तुळ पुन्हा. ठीक आहे, पुढे <clears throat> स्वल्पविराम बघा, झूम करून वाचा. स्वल्पविराम हे चिन्ह शोधायचं आहे. हा हे प्रश्नचिन्ह आहे, हे नाही. हा यस, हे काय आहे? उद्गार चिन्ह आहे, हे नाही. आणि हे अपूर्णविराम आहे, हे पण नाही. म्हणजे मग स्वल्पविराम आपला हाच आहे. स्वल्पविराम म्हणजे कॉमा अशा पद्धतीने दिला जातो. ठीक आहे, चला पुढचं प्रश्न, सॉरी वरचा पाचवा प्रश्न बघू. एकेरी अवतरण चिन्ह मी आधीच समजून सांगितलं. इथं एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय बघा. आता तुम्ही बघा इथं काय आहे, हा तर कॉमा आहे, हे उद्गारवाचक चिन्ह आहे आणि हे प्रश्नचिन्ह आहे. मग एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? आपण एक उदाहरण घेतलं होतं बघा, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, गांधीजींनी बोललेलं वाक्य होतं. मग त्याच्यावरती जोर द्यायचा असेल तर आपण एकेरी अवतरण चिन्ह वापरणार, ते आहे हे. ठीक आहे, ओके. चला सराव संच बारावा आपला संपलेला आहे. तुम्हाला घटक आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबतोय. धन्यवाद. Good day.